नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? चाळीस मिनटं, फक्त चाळीस मिनटं आणि मुंबईच्या दुसऱ्या कसोटीचा खेळ खलास. भारतीय गोलंदाजांनी कमाल करून दाखवायचा जणू काही चंग बांधलेला होता आणि त्यातनं जयंत यादवला सूर गवसला होता. हे मैदान त्याच्यासाठी वेगळ्या अर्थाने लकी आहे. गेल्या टेस्ट मॅचमध्ये, म्हणजे काही वर्षांपूर्वी इंग्लंडविरुद्ध टेस्ट मॅच झाली, त्या मॅचमध्ये जयंत यादवनी सेंचुरीसुद्धा केली होती, विराट कोहलीबरोबर मोठी भागीदारीसुद्धा केलेली होती. नंतर मुंबई इंडियन्सनी त्याला कडेवर घेतलेलं होतं, तो बरेच सामने या मैदानावरती खेळला आहे. त्या अर्थाने त्याचं पुनरागमन हे स्मरणात राहणार आहे. त्याचं कारण आज त्याने अप्रतिम बॉलिंग केली. न्यूझीलंडच्या उरलेल्या बॅट्समनना गुंडाळण्यामध्ये त्याचा मोठा हातभार होता आणि फिनिशिंग टच जो होता तो अर्थातच अश्विननी सुद्धा दिलेला आहे. त्यांनी सुद्धा या संपूर्ण मालिकेमध्ये अप्रतिम बॉलिंग केलेली आहे. भारतीय संघाच्या हाती विक्रमी विजय लागलेला आहे. मी तुम्हाला सांगतो की आज जेव्हा खेळ चालू झाला तेव्हा फिरकीसमोर हे फलंदाज किती वेळ तग धरतील एवढाच खरा प्रश्न होता. सामना इतक्या लवकर संपेल असं अजिबात वाटलं नव्हतं. मला वाटलं होतं एक दोन एक तास तरी सगळा खेळ संपायला लागेल, परंतु भारती भारतीय संघाने इतकं म्हणजे काय म्हणतात त्याला चोख पालन केलं शिस्तीचं की बघता बघता खेळ खलास झाला. मालिका आपण जिंकलेली आहे. भारतामध्ये भारतीय संघाला हरवणं कोणालाही जमत नाही आहे हे ठासून सांगितलं पाहिजे. बरेचसे जण ही टीका करतात की भारतीय संघ भारतातच जिंकतं, बाहेर काय करतात? त्या लोकांना मला हा प्रश्न विचार असा वाटतो, मोठमोठ्या संघांना भारतात येऊन का करायला जमत नाही? त्या मानाने भारतीय संघानं ऑस्ट्रेलियात जाऊन चांगला खेळ केलेला आहे, त्या मानानं भारतीय संघाने जाऊन इंग्लंडमध्ये चांगला खेळ केला आहे. न्यूझीलंडमधल्या टेस्ट मॅचमध्ये आपल्याला जास्त काही करता आलं नाही हेही मी मान्य करतो. साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊनसुद्धा आपण चांगला खेळ केलेला होता. त्यामुळे हा भारतीय संघ कसोटी सामन्यांमध्ये चांगला खेळ करायची हिंमत ठेवतो. त्यांच्या क्षमतेला न्याय देणारं ते खेळ करू शकले तर ते कुठल्याही संघाला हरवतात असं माझं स्पष्ट मत आहे. या मालिकेतनं बऱ्याचशा गोष्टी एकंदर अचानक उदयाला आलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ज्या बेंच स्ट्रेंथनी भारतीय संघाला मोठी साथ दिली, ज्याला राहुल द्रविड काही प्रमाणात कारणीभूत आहे, मोठ्या प्रमाणात बी सी सी आय कारणीभूत आहे, कारण त्यांनी ए संघाचे दौरे, नॅशनल क्रिकेट अकॅडमी याच्याकडे लक्ष दिलं म्हणून बेंच स्ट्रेंथ तयार झाली. ती बेंच स्ट्रेंथ जेव्हा अडचण होती तेव्हा ऑस्ट्रेलिया दौऱ्यात आपल्याला उपयोगाला आली आणि नवीन खेळाडूंनी मालिका जिंकून दाखवण्याची करामत करून दाखवली. त्याच बेंच स्ट्रेंथनी इथे मुख्य खेळाडूंना विश्रांती दिली. म्हणजे कोण कोण तुम्ही लक्षात घ्या, Rohit Sharma, के एल राहुल, रिषभ पंत, जसप्रीत बुमराह, रवींद्र जडेजा आणि त्याच्याबरोबर मोहम्मद शमी हे चार फ्रंटलाईन प्लेयर्स भारतीय संघातनं खेळत नसून सुद्धा भारतीय संघाला समोरच्या टीमला हरवताना जास्त घाम गाळावा लागला नाही. मी म्हणेन की ही बेंच स्ट्रेंथ आता भारतीय संघामध्ये मोठी चुरस निर्माण करते. ही चुरस अशी आहे की अकरामध्ये कोण खेळणार.
ज्या लोकांना तुम्ही संधी दिली गेल्या सामन्यामध्ये तुम्ही ईशांत शर्माला खेळवलं, मान्य आहे की त्यावेळेला सिराज फिट नव्हता, पण ईशांत शर्माला खेळवलं, त्याला ज-, म्हणावी तशी चमक दाखवता आली नाही. सिराजने आलं पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी जे तीन विकेट काढला तो जो स्पेल होता तो खतरनाक होता. मयंक अगरवालला एका सामन्यानंतर दुसऱ्या सामन्यात संधी मिळाली, एका डावात त्यांनी दीडशे केल्या, दुसऱ्या सा-, डावामध्ये त्यांनी अर्धशतक केलं, मालिकेवरती एक छाप उमटवली. अर्थ काय आहे की जे खेळाडू ताज्या दमाचे आहेत त्यांना संधी दिल्यानंतर ते त्याचं सोनं करून दाखवत आहेत, कारण त्यांना म्हणतात तशी कामगिरी करायची भूक ही काकणभर जास्त आहे. कसोटी खेळायचं त्यांना जास्त प्रेम आहे हे सुद्धा याच्यातनं दिसून येतं. खूप जण खूप चर्चा करतात, अगदी बोटं मोडतात की यांना फक्त T ट्वेंटी खेळायचं आहे, यांना फक्त पैसे हवेत. भारतीय संघातल्या सर्व प्रमुख खेळाडूंना टेस्ट क्रिकेटचं महत्त्व आहे आणि ते महत्त्व काय आहे पटवून देण्याकरता जणू काय मंग मयंक अगरवालनी खेळी केली, सिराजनी सुद्धा टॉप क्लास परफॉर्मन्स केला. मित्रांनो, मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, ह्याच्यामुळे चुरस जी वाढतीये त्याचा परिणाम असा होणार आहे की भारतीय संघ व्यवस्थापनासमोर एक मोठी डोकेदुखी निर्माण झाली आहे. अकरात कोणाला घ्यायचं, कोणाला बाहेर ठेवायचं. खरं आहे की काही जुन्या जाणत्या खेळाडूंचा आता खेळ हा काही प्रमाणात चांगला होत नाही आहे. त्यांचं ॲव्हरेज वगैरे पुजारा आणि अजिंक्य रहाणेचा ॲव्हरेज गेल्या काही सामन्यामध्ये अत्यंत खराब आहे. स्वतः विराट कोहलीच्या हा बॅटिंगमधनं म्हणाव्या तशा धावा निघले निघालेल्या नाही आहेत आणि त्याच्या उलट जे नवीन खेळाडू आहेत संधी दिल्यानंतर एकदम जबरदस्त कामगिरी करतायत. भारतात चांगली Batting करणं, परदेशात चांगली Batting करणं फरक आहे. भारतात फिरकीला मदत देणाऱ्या विकेटवरती विकेट काढणं, बाहेर जाऊन विकेट काढणं फरक आहे. पण तरीही मी म्हणेन की या नवीन खेळाडूंमध्ये दम नक्कीच आहे, त्यांना बॅक केलं पाहिजे. ही डोकेदुखी अशी आहे की आता जुन्या जाणत्या खेळाडूंना संधी किती द्यायची. राहुल द्रविड म्हणाला की ही गोड डोकी डोकेदुखी आहे, कारण ह्याच्यामुळे चुरस इतकी वाढलेली की सगळेजण एकमेकांना ढकलतायत, सगळेजण सतर्क राहत आहेत, त्याचा फायदा चांगला परफॉर्मन्स करायला होईल असं प्रशिक्षक राहुल द्रविडचं मत आहे. त्याचबरोबर विराट कोहली असं म्हणतो की या सगळ्याचा साऊथ आफ्रिकन दौऱ्यावरती जाण्याच्या अगोदर आम्हाला विचार करायला लागेल. तो विचार त्यांनी स्पष्टपणे खूप जास्त बोलला नाही, पण निवड समितीशी तो नक्की चर्चा करेल आणि या खेळाडूंचं भवितव्य काय आहे, पुढच्या टप्प्यामध्ये कुठल्या खेळाडूंना आता संधी द्यायची आणि त्यांना बॅक करायचं, नवीन एक इनिंग खेळून द्यायची, त्यांना पूर्णपणे मनमोकळी मुभा द्यायची, या सगळ्या गोष्टीचा विचार हा संघ व्यवस्थापन आणि निवड समितीला करायला लागणार आहे. मला असंही वाटतं की कित्येक वेळेला जुना जाणता खेळाडू चांगली कामगिरी करत नसतो, नवीन खेळाडू विंगेमध्ये अगदी एंट्री टाकायला तयार असतो. त्यावेळेला आपण म्हणतो की काय, काही जण म्हणतात नाही जुन्या जाणत्या खेळाडूंच्या कष्टावरती त्यांच्या अनुभवावरती विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे. काही जण म्हणतात हे त्यांना बाजूला ठेवा आणि नवीन खेळाडूंना संधी द्या. हा वाद आहे, हा वाद म्हणजे वितंड वाद नाही आहे, हा वाद आहे जो अजिबात वाईट नाही. प्रत्येकाला आपलं मत सांगण्याचा अधिकार आहे. तुम्ही आपली मतं मांडलेली आहेत, या ब्लॉगबद्दलही तुम्ही मतं मांडा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
की तरुण खेळाडूंना बॅकिंग द्यायचं का जुन्या खेळाडूंना बॅकिंग द्यायचं, प्रत्येकाने मुद्देसूदपणे मांडा. मला वाटतं नवीन खेळाडूंना आता संधी देण्याच्या दृष्टीने विचार करायला लागेल. त्याचं कारण त्यांना तुम्ही किती दिवस विंगेत ठेवणार, त्यांना संधी दिल्यानंतर ते काय करू शकतात याची चुणूक ही आपल्याला गेल्या काही सामन्यांमध्ये बघायला मिळाली आहे, जेव्हा प्रमुख खेळाडूंना आपण विश्रांती दिलेली आहे. निवड समिती समोरसुद्धा ही गोड डोकेदुखी आहे. संघ व्यवस्थापन म्हणजे द्रविड आणि विराट कोहली यांच्यासमोरसुद्धा ही गोड डोके डोकेदुखी आहे. त्या अजून मला वाटतं Rohit Sharma याच्यात तो किंचितसा बाहेर आहे. कदाचित आफ्रिका दौऱ्याकरता व्हाईस कॅप्टन म्हणून रोहित शर्माची निवड होऊ शकते, ही सुद्धा पुढचं पाऊल टाकलं जाऊ शकतं. अजिंक्य रहाणेला कदाचित थोडंसं बाजूला ठेवलं जाऊ शकतं. या सगळ्या गोष्टी आता पुढच्या काही दिवसात घडणार आहेत. थोडासा अवधी त्यांना मिळाला आहे, कारण आफ्रिकेचा दौरा हा एका आठवड्याने पुढं गेलेला आहे. त्याच्यातल्या T ट्वेंटी मॅचेसची जी तीन सामन्यांची मालिका होती ती कॅन्सल करण्यात आली आहे. आता फक्त आपली टीम तीन टेस्ट मॅचेस, तीन वन डे मॅचेस खेळायलाच दक्षिण आफ्रिकेला जाणार आहे. दुर्दैवाने इतकी रेस्ट्रिक्शन आहेत, इतकी रेस्ट्रिक्शन आहेत की मला जाणं तिकडे शक्य होईल असं आत्ता तरी वाटत नाही. सात आठ दौरे मी दक्षिण आफ्रिकेचे केलेले आहेत. इंद्रधनुषी देश म्हणजे ज्याला रेनबो नेशन असं म्हणलं जातं, नेल्सन मंडेलांचा देश, निसर्ग सुंदर देश, वाईल्ड लाईफने भरलेला देश आणि वेगवेगळ्या संस्कृतीने भारलेला देश, असा देश आहे. तिथं जाता येत नाही आहे ह्याचं थोडंसं वाईट वाटतं आहे. काय त्याचा उपाय काढायचा आहे अजूनही मी शोधतोय, अजूनही मला पक्का उपाय सापडलेला नाही आहे. परंतु तोपर्यंत ह्या यशाचा आपण आनंद घेऊयात. भारतीय संघ मायदेशामध्ये कोणालाही नाकवार काढून देत नाही हे सुद्धा आपण मान्य करूयात, त्याचासुद्धा समाधान मानूयात, आनंद घेऊयात. आणि त्याचबरोबर नवीन खेळाडूंचं आता काय करायचं या प्रश्नाविषयीसुद्धा तुमची मतं मांडा, मी त्याची वाट बघतो. तोपर्यंत बाय बाय.